देवाला माझ्या विठ्ठलाला, सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. चंद्रभागा तीरी महिमा ही न्यारी, चंद्रभागा तीरी महिमा ही न्यारी, मध्येच आहे पुंडलिकाचे मंदिर भारी, मध्येच आहे पुंडलिकाचे मंदिर भारी. चला नामदेवा विठू दर्शनाला, चला नामदेवा विठू दर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. भजनात जाऊ होऊन दंग, भजनात जाऊ होऊन दंग, कीर्तनात नाचे सखा पांडुरंग, कीर्तनात नाचे सखा पांडुरंग. चला एकनाथा हर वाहण्याला, चला एकनाथा हर वाहण्याला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, तुझ्यासाठी आलो मी या पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. द्वारकेचा राणा आला पंढरी, द्वारकेचा राणा आला पंढरी, विठ्ठल विठ्ठल उभा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल उभा विठेवरी सावळा विठ्ठल उभा विठेवरी. चला भाविकांनो सोहळा पाहण्याला, चला भाविकांनो सोहळा पाहण्याला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, सांगा या देवाला माझ्या विठ्ठलाला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला, तुझ्यासाठी आलो देवा मी पंढरीला. पंढरीनाथ भगवान की जय.